मस्क नावाच्या जगप्रसिद्ध तंत्रज्ञानाच्या आयुष्यातील पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सतराची संध्याकाळ वैशिष्ट्यपूर्ण होती.
लाईट बंद करा तुम्ही. लाईट बंद करा. डोळ्यावर जाईल.
कारण आज तो जिची मुलाखत घेणार होता ती कोणी व्यक्ती नसून कृत्रिम बुद्धिमत्तेचं चालतं बोलतं रूप असलेली सोफिया नावाची रोबोट होती. या मुलाखतीदरम्यान मस्कनी कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे होणाऱ्या भावी धोक्याविषयी चिंता व्यक्त केल्या असता त्याच्या उत्तरात सोफिया म्हणाली, काळजी करू नका, तुम्ही जर माझ्याशी चांगलं वागलात तर मीही तुमच्याशी चांगलंच वागेन. पण तिच्या या जर तरच्या भाषेमुळे कृत्रिम बुद्धिमत्ता असलेली मानवनिर्मित यंत्र एक दिवस मानवांचाच घात करतील अशी सिपा भाऊजींनी वर्तवलेली भीती खरी ठरेल की काय अशी शंका निर्माण झाली.
लाईट कुठे आहे
कृत्रिम बुद्धिमत्तेचं भविष्यातलं स्वरूप नेमकं कसं असेल आणि त्यामुळे मानवांना कोणकोणत्या उभे. नमस्कार, मी प्रांजल योगेश चौधरी. विषय मांडते कृत्रिम बुद्धिमत्तेचं भविष्यातील आव्हान. फास्ट नियतकालिकाने केलेल्या व्याख्येनुसार शिकण्याची क्षमता असलेलं संगणकीय सॉफ्टवेअर म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि या शिकण्याच्या क्षमतेमुळे नव्याने उद्भवलेल्या परिस्थितीत मानवाप्रमाणे निर्णय घेण्याची क्षमता कृत्रिम बुद्धिमत्तामध्ये येऊ शकते. विज्ञान, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण, शेती, बँकिंग, व्यापार इत्यादी जवळजवळ सगळ्या क्षेत्रांमध्ये हा आमूलाग्र बदल किंबहुना क्रांती घडवून आणण्याचं प्रचंड सामर्थ्य कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये आहे आणि यामुळे मानवी रोजगार मात्र धोक्या धोक्यात येत आहे.
वर कर.
अमेरिकेच्या ऑक्सफर्ड विद्यापीठात येत्या दोन शतकांमध्ये सत्तेचाळीस टक्के कामगार हे कृत्रिम बुद्धिमत्तेवर कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित यंत्रणांच्या हातात गेलेले असतील. त्यामुळे भविष्यातील जगातील सगळ्याच देशांसमोर, विशेषतः भारतासारख्या प्रचंड लोकसंख्या असलेल्या आणि रोजगारीच्या संधीला ग्रासलेल्या देशांसमोर नव्या रोजगारीच्या संधी उपलब्ध करून देणं हे एक फार मोठं आव्हान असेल.
हे एक फार मोठं आव्हान असेल. कृत्रिम बुद्धिमत्तेची विकास प्रक्रिया सुरू असलेल्या काळामध्ये उच्च शिक्षित आणि गुणवत्ता प्राप्त लोकांना सेवा संबोधन क्षेत्रामध्ये नव्या नव्या संधी मिळतात. पण ज्या कामांमध्ये तोच तोचपणा आहे, कुठलंही नाविन्य नाही, अशा प्रकारची सगळी कामं मात्र कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित उपकरणांच्या हातात गेलेली असतात. आणि यामुळे श्रीमंत वर्ग अधिकाधिक श्रीमंत आणि गरीब अजूनच गरीब होत गेल्यामुळे समाजात तफावत निर्माण होईल. मानवाला सपोर्ट म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेचा आधार घ्यायला काहीच हरकत नाही, पण ही त्याची रिप्लेसमेंट ठरणार नाही इतकीच काळजी घ्यावी आणि एवढंच म्हणते. आणि प्रगतीचा ध्यास घेतलेल्या महाअंशाधिक मा व्यक्तीला मी एवढंच साधारण करू इच्छिते. सृजनाचा ध्यास तुझला, सृजनाचा ध्यास तुझला, सृजनाचा ध्यास तुझला, सत्य सुंदर अशी बुद्धिमत्ताही झाली कृत्रिम, दुनिया आज यंत्र मानवाची. संवेदनातही गळ्या मुले आबाद राहू दे, आम्हास या जगतामध्ये माणुसकी तेवढी नाबाद राहू दे, माणुसकी तेवढी नाबाद राहू दे.
तू जे सांगितलं बेटा, तुझ्या म्हणण्यानुसार तू जी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे ती नकोच आहे, बरोबर आहे? तू बरोबर बोलली का? कारण तू सांगितलं की जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स झाले तर भारतासारख्या देशामध्ये लोकांना रोजगारच मिळणार नाही.
हो.
हम्म. मग आपल्या देशासाठी ते फायदेशीर आहे की नाही, तुझं मत सांग.
जर त्याचा सकारात्मक वापर केला तर ते फायदेशीर आहे.
एखादं उदाहरण सांग, सकारात्मक उपयोग कसा करू शकतो आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा?
शेती कामामध्ये म्हणजे
तिथे तर आपण अ, माणसं करूनही करू शकतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी ज्या आहेत थोड्या हायटेक तेही वापरून करू शकतो ना.
बघ आता
पण मानवीय याच्यासाठी अ, जे काही इमोशन्स असतात त्याच्यासाठी म्हणा, आता भारतासारख्या देशात म्हणजे खूप मोठी लोकसंख्या आहे आणि बेरोजगार निर्माण होतील, तरी सुद्धा बऱ्याचशा घरांमध्ये म्हातारपणामध्ये लोक एकटेच राहून जातात. मग
तिथे वापर होऊ शकतो त्याचा कामं करण्यासाठी घरातली, ज्या ते
शेती आणि अमेरिकी शेती याच्यात काय फरक दाखवाल?
भारताच्या शेतीत माणसं हे करतात, काम करतात आणि अमेरिकेमध्ये रोबोट्स करतात. हां.
फायदेशीर कोणतं, रोबोटिक की आपल्या इंडियन?
माझ्या म्हणण्यानुसार भारताची शेती फायदेशीर,
कृषी
कारण रोबोटचा जर आपण वापर केला तर मानवाला म्हणजे काम मिळणार नाही आणि काम जर मिळालं नाही तर तो खाईल कसा किंवा कसं चालेल?
तुझं बरोबर आहे बेटा, पण मग आता मला सांग की आता जर आपण मजूर बघितले तर तुला माहिती आहे की मजूर मिळतात तर तू खेड्यातच राहत असेल. जर कापूस वेचायचा असेल, दहा रुपये किलो कापूस जरी केला तरी लोक येतात का?
नाही.
नाही येत. तेच काम आपण त्याला खूप वेळ लागतो. जर तू जर रोबोट वापरले तर ते लवकर होईल ना.
मग आपली चांगली का अमेरिकन किंवा जी फॉरेन कंट्री आहे त्यांची टेक्नॉलॉजी चांगली? शेती.
आपली शेती पद्धत वगैरे चांगली असेल, ती पूर्णपणे पावसावर अवलंबून आहे. कधी कधी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असेल.